नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कांदा, मिरची आणि लसूण याचाच वापर करून आपण एक सुंदर अशी चटणी करणार आहोत. तर कांदा आधी चिरून घेतलेला आहे, लसूण हा बारीक ठेचून घेतलेला आहे, तो बारीक मिक्सरमध्ये केलेला नाही आहेत. आणि अशी झटकन अशी आपल्याला जर भाजीला काही नसेल तर अशी पटकन अशी ही चटणी होणे होते आणि खूप छान अशी ही चटणी होते. तर आधी आपण हा लसूण घेतलेला आहे, लसूण आपण कढईत टाकलेला आहे, त्याच्यात आपण जिरं टाकलेलं नाही आहे, फक्त लसूण आणि कांदा हा परतून घेत आहोत आपण. छान असा हा लसूण कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बघा अशा पद्धतीने हा तेल तापलेलं होतं थोडंसं आणि त्याच्यात आपण लसूण टाकला. कांदा चांगला असा परतू देत आहोत, कांद्याला परतायला वेळ लागत आहे. आणि कांदा, लसूण आणि मिरची याचीच आपल्याला आज ही रेसिपी करायची आहे आणि किंवा अशी छान अशी ही चटणी करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही जी आहे कांदा आपला परतला आहे, लसूण छान असा परतून झालेला आहे. कांदा लसूण आपण छान परतून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण पाच एक मिनटं असं परतू देणार आहोत. आणि कांदा छान असा शिजला, तो कांदा शिजला का नाही आपण शिजून घेणार आहोत थोडासा. त्याच्यामध्ये आपण आता कांदा शिजायला थोडासा वेळ लागत असतो, त्याच्यामुळे हा कांदा आपण असा मस्त असा कांदा आणि जी मिरची आहे तीसुद्धा अशी मऊसूद झाली पाहिजे की हाताने दाबल्यावरती मऊ झाली पाहिजे, खाताना ती अशी कचकच लागली नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपण ही कांदा आणि जी मिरची आहे ती अशी बार मस्त अशी शिजू देणार आहोत. त्या त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये आहे तर आपण त्याच्यात थोडीशी हळद आणि मीठ टाकणार आहोत, बाकीचे मसाले टाकणार नाही आहोत कारण मिरची ही तिखट आहे, खूप तिखट नाही आहे पण मग तिखट खायचं नाही आहे जास्त, त्याच्यामुळे आपण त्याच्यात मिरचीमध्ये आपण दुसरे मसाले टाकणार नाही आहेत. तर त्याच्यामुळे आता आपण त्याच्यामध्ये आधी पहिल्यांदा आधी हळद टाकून घेणार आहोत. आपण इथे हळद टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर थोडंसं हळद टाकल्यानंतर तर हळदीने कलर येणार आहे म्हणून त्याच्यात हळद टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर कांदा हा पटकन शिजतो, तर मीठ टाकल्यानंतर हा कांदा आपला एकदम पटकन शिजत आहे आणि शिजल्यानंतर म्हणजे अशी पटकन झटकन होणारी, आपल्याकडे जर भाजीला काही नसेल तर अशी पटकन ही तोंडी लावायला अगदी छान अशी रेसिपी होणार आहे.
बघा, अशा पद्धतीने आपण इथे कांदा आपला परतला गेलेला आहे, मिरची छान अशी शिजलेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये थोडा अर्धा ग्लास, जोपर्यंत ते शिजत नाही तोपर्यंत आपण तिथे अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी अशी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असते, अशा काही रेसिपी, काही मंदिरांचे. तर अशा बघा, अशा पद्धतीने आपण ती शिजू देत आहोत. आणि आता आपण एका बाजूला शेंगदाणे घेणार आहोत आणि कच्चे शेंगदाणे आपण त्याच्यात टाकणार आहोत, भाजलेले नाही आहेत. आपण कच्च्या शेंगदाण्याचा वापर क-, करणार. हे बघा, मी तुम्हाला म्हटलीच की अर्धा ग्लास आपण इथे पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून ते कांदे आणि जे आहेत मिरची ती अशी छान अशी शिजू देणार आहोत. आपण पाण्याचा वापर कमी केलेला आहे की जेणेकरून जेवढं पाणी टाकलं तेवढं ते आपण आटवायला आटवून घेणार आहोत. तर हे बघा, या ठिकाणी एवढे एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत मी, एक अर्धी वाटी, आणि त्याचा बा-, शे-, शेंगदाण्याचा बारीक कूट केलेला आहे आणि तो कूट आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण त्याच्यात तो कूट टाकलेला आहे आणि तो कूट टाकून असे पाच एक मिनटं जोपर्यंत आपलं पाणी आटत नाही, आपण कांदे आणि मिरची याच्यातलं पाणी जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत आपण ती असं तो शेंगदाण्याचा जो कूट टाकलेला आहे आपण दाण्यांचा, तर तो कूट आपण आता तिथे शिजू देणार आहोत आणि छान असं शिजून होणार आहे तो. हे बघा, हे जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत आपण ते तिथे पाच मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. आणि हे बघा, पाणी आटून गेलेलं आहे आणि त्याच्यात खूप अशी कोथिंबीर मस्तपैकी अशी छान हिरवी धुवून टाकलेली आहे आणि ती आता आपण बारीक चिरून घेणार आहोत. ही कोथिंबीर तोपर्यंत तिथलं कढईत असलं पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे आणि छान अशी ही चटणी तयार झालेली आहे. मिरची आणि अशी खूप अशी युनिक अशी पटकन आणि तोंडाला चव वाढवणारी असा हा ही चटणी आहे. अगदी छान, तिला काही साहित्य लागत नाही आहे. आपल्याजवळ कांदा आणि मिरची आणि कोथिंबीर असेल आणि शेंगदाणे असतील तर अशी पटकन होणारे ह्या सगळ्या घरातल्या वस्तूंनी झालेली ही चटणी आहे आणि तोंडाला चव येणारी ही चटणी आहे. तुम्हाला जर ही अशी छान अशी ही चटणीची रेसिपी जर माझी आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि पटकन होणारी, आपल्याजवळ भाजीला काही नसेल तर अशी ही पटकन होणारी चटणी बघा किती सुंदर अशी ही चटणी झालेली आहे. तुम्ही ही कशाबरोबरही खाऊ शकता किंवा जेवणाबरोबरही खाऊ शकता. ही दोन ते तीन दिवस टिकते अशी छान अशी ही चटणी.